मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती appi amachi collector ही मालिका गेल्या कित्येक काळापासून सुरू आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेमध्ये अमोल हे पात्र साकारणाऱ्या बाल कलाकाराने आता ही मालिका सोडली असल्याची माहिती मिळालेली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर नुकताच झी मराठी या वाहिनीने appi amachi collector या मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये एकीकडे अर्जुन आणि अप्पी यांचं लग्न सुरू असतं, तर दुसरीकडे अमोलचं ऑपरेशन सुरू असतं. अप्पी आणि अर्जुन यांचं लग्न लागताच तिकडे रुग्णालयामध्ये अमोलचे निधन होते असं मालिकेच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. मालिकेच्या याच ट्विस्टमुळे आता साईराज म्हणजेच अमोलला मालिकेमधून निरोप घ्यावा लागलेला आहे. त्यांनी या मालिकेमध्ये अमोल हे पात्र खूप उत्तमरित्या साकारलेलं, परंतु आता आपल्याला अमोल हा मालिकेत दिसणार नाहीये. तर मित्रांनो, appi amachi collector मालिकेमध्ये दाखवण्यात येणारा हा ट्विस्ट तुम्हाला पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.